सदलग्यात भाजपचे माननीय खासदार आण्णासाहेब जोल्ले यांच्या उपस्थितीत सदस्यत्व अभियान. सदलगा येथे भारतीय जनता पक्ष चिकोडी जिल्हा चिकोडी सदलगा मंडल अंतर्गत दोन हजार चोवीसच्या सदस्यत्व अभियानाला प्रारंभ करण्यात आला. हे अभियान माननीय खासदार आण्णासाहेब जोल्ले यांच्या प्रमुख उपस्थितीत सुरू करण्यात आले. हे अभियान सुरू होण्यापूर्वी खासदार जोल्ले सदलग्यात कलबस्ती येथे चातुर्मास सुरू केलेल्या एकशे आठ कुंतुसागर मुनी महाराज यांची पाद्यपूजा केली. त्यानंतर पूज्य गांधीजी यांच्या पुतळ्याला त्यांच्या एकशे पंचावन्नव्या जयंतीनिमित्त पुष्पहार अर्पण केला. यानंतर दोन हजार चोवीसच्या या भाजप सदस्यत्व अभियानातील प्रथम सदस्यत्व भाजपा कार्यकर्ता मनोज मिरजकर यांची घरी जाऊन नोंदणी करून सुरुवात केली.
सदस्यत्व नोंदणीसाठी दिलेल्या क्रमांकावर अठ्ठ्याऐंशी शून्य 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 वीस चोवीस मिस कॉल करून देऊन आपले सदस्यत्व नोंदवावे. तसेच कुटुंबातील सर्व सदस्यांनी आपल्याला आपापल्या मोबाईल क्रमांकावरून यावरील क्रमांकावर मिस कॉल करून सदस्यत्व नोंदवावे. सर्व कार्यकर्त्यांनी गांधी जयंतीच्या निमित्ताने या अभियानाअंतर्गत सदस्य वाढवण्यासाठी प्रयत्नशील राहावे आणि रिझल्ट द्यावेत असे आवाहन माननीय खासदार आण्णासाहेब जोल्ले यांनी यावेळी केलं. सदलग्यात लवकरच होत असलेल्या पंचकल्याण पूजेसाठी एक लाख रुपये देणगी दिल्या प्रित्यर्थ त्यांना कलश अर्पण करून समस्त जैन समुदायाकडून सन्मानित करण्यात आलं. अमृत कुलकर्णी यांनी मिस कॉल दिल्यानंतर आपल्याला एक एस एम एस येतो, त्यात एक लिंक असते, त्यात आपला फोटो, मोबाईल क्रमांक आदी अपलोड केला की आपला सदस्यत्व क्रमांक येतो, हाच आपला सदस्यत्व क्रमांक असतो. अशा प्रकारे सदस्यत्व नोंदणी करता येते. मात्र एका मोबाईल क्रमांकावरून एकच सदस्यत्व नोंदणी करता येते, अशी विस्तृत माहिती यावेळी कुलकर्णी यांनी दिली. जिल्हा अध्यक्ष सतीश आप्पाजी कुळ यांनीही सदस्यत्व नोंदणी आवर्जून करावी अशी कार्यकर्त्यांना विनंती केली. कुमार हेरगे यांनी मनोगत व्यक्त केलं. खासदार जोल्ले कार्यकर्त्यांसह गांधीजींच्या निमित्ताने गांधी जयंतीच्या निमित्ताने हत्तरगा येथे भेट देऊन तिथल्या उत्पादनाबद्दल माहिती घेतली. यावेळी रामगुंड पाटील, पवन महाजन, बाळगुंड पाटील, दर्याप्पा हवालदार, आनंद पाटील, प्रशांत करंगळे, बसवराज हणबर, हेमंत शिंगे, सुनील नंदे, बाळासाहेब बदनी नाईक, बाळासाहेब बदनिकाई, सुनील मुतनाळे, अभिनंदन पाटील, पारिस वाघे, सुरेश बदनिकाई, शिरीष आडके, चिदानंद कमते आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक संजीव पाटील यांनी केलं. सूत्रसंचालन महादेव खोत यांनी केले. कुमार हेरगे यांनी उपस्थितांचे आभार मानले. महानकार्य न्यूजसाठी तात्यासाहेब कदम, सदलगा. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.